आज रात्री आकाशात काहीतरी भयंकर सुंदर होणार आहे. 13 आणि 14 डिसेंबर, वर्षातून फक्त एकदाच होणारा उल्कांचा पाऊस. याला म्हणतात geminids meteor shower, जगातला सगळ्यात शक्तिशाली उल्कांचा पाऊस. Geminids meteor shower म्हणजे काय? जेमिनाय म्हणजेच मिथुन नक्षत्राच्या दिशेने दिसणारा उल्कांचा पाऊस. पृथ्वी जेव्हा 3200 फेथन नावाच्या लघुग्रहाच्या धुळीच्या पट्ट्यातून जाते, ते धुळीचे कण वातावरणात जळतात आणि आपल्याला shootingstars दिसतात. हो, भारतामधून नुसत्या डोळ्यांनी स्पष्ट दिसणार आहे. दुर्बीण लागणार नाही आणि टेलिस्कोप पण नाही लागणार. रात्री 12 नंतर पहाटे 5 वाजेपर्यंत हा जादुई नजारा पाहायला मिळू शकतो. एका तासात 50 ते 100पेक्षा जास्त shootingstars दिसू शकतात. लोक इच्छा मागतात आणि काहींच्या इच्छा पूर्णही होतात. पण लक्षात ठेवा, हा नजारा दररोज नाही. मिस केला तर पुन्हा वर्षभर वाट पाहावी लागेल. हा व्हिडिओ सेव्ह करा, तुमच्या माणसाला शेअर करा आणि आज रात्री आकाश नक्की पहा. आकाश पाहताना एक इच्छा मागा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून सबस्क्राईब नक्की करा.